नमस्कार, मी नम्रता वागळे, आपण पाहत आहे pudhari news. पंतप्रधान narendramodi यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यांचं इतक्या वर्षाचं राजकीय आणि सामाजिक करिअर यावरती प्रकाश झोत टाकताना त्यांच्या जवळून काम केलेले, त्यांना जवळून पाहिलेले अनेक नेते त्यांना आपण बोलतं करतोय. आज आपल्यासोबत आहेत राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सर. खूप खूप स्वागत आहे आपलं pudhari news.
नमस्कार.
पंतप्रधानांचा वाढदिवस आणि त्याहीपेक्षा भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याचा वाढदिवस आणि ज्यांना तुम्ही अगदी तरुण वयापासून काम करताना पाहिलेलं आहे अशा एका व्यक्तीची पंचाहत्तरी, तुमच्या भावना, तुमचा अनुभव त्यांच्यासोबतचा.
तुम्ही जो शब्द वापरलात की त्यांच्या तरुणपणापासून जवळून पाहायला मिळणं, याचं भाग्य मला विद्यार्थी परिषदेमुळे मिळालं. विद्यार्थी परिषदेमध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर संघटनेसाठी काही वर्ष सोडणं, विनावेतन सोडणं, म्हणजे अतिशय नम्रपणे म्हणायचं झालं तर ती संन्यासी परंपरा आहे की ज्याच्यामध्ये संघटना सांगेल त्या जिल्ह्यात जाऊन काम करायचं असतं, लग्न करायचं नसतं, संसार करायचा नसतो. असं मला ऐंशीला विद्यार्थी परिषदेसाठी घर सोडण्याचं भाग्य मिळालं आणि मी इच्छा व्यक्त केली की मला अजून करायचं आहे. त्यावेळेला माझ्याकडे तीन राज्य आली जी पुढे तेरा वर्ष राहिली, महाराष्ट्र, गुजरात, गोवा, ज्यांना आम्ही पश्चिम क्षेत्र म्हणतो. मी पश्चिम क्षेत्र संघटनेमध्ये झालो आणि पश्चिम क्षेत्र संघटनेमध्ये म्हणून ब्याऐंशीपासून गुजरातला जायला सुरुवात केल्यानंतर मोदीजी त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते आणि प्रचारक म्हणून संघाने त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही थोडं आता भारतीय जनता पार्टीकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. त्याच वेळेला अमितभाई शहा हे विद्यार्थी परिषदेचे स्टेट सेक्रेटरी गुजरातचे म्हणून विद्यार्थी दशेतून निवृत्त होऊन बी जे पीत आले होते आणि पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यामुळे या दोन्ही व्यक्तिमत्वांना खूप जवळून बघण्याचा योग आला, कारण त्यानंतर ब्याऐंशी ते पंच्याण्णव हे तेरा वर्ष दर चार महिन्याने माझा गुजरात प्रवास असायचा. आणि मग गेलो गुजरातमध्ये की दहा बारा दिवस प्रामुख्याने हेडक्वार्टर म्हणजे कर्णावतीमध्ये वेळ देणं, बडोदा, सुरत, राजकोटसारख्या मोठ्या शहरामध्ये वेळ देणं आणि मग प-, एखाद्या इंटिरियलच्या जामनगरसारख्या जिल्ह्यात वेळ देणं. तेव्हापासून मी पाहतो की प्रचंड बुद्धिमान, प्रचंड स्मरणशक्ती, निर्णय घेण्याची क्षमता, निर्णयाचं अंमलबजावणी करण्याची ताकद. बरेच जण निर्णय घेतात पण त्यांना अंमलबजावणी करताना ते थोडेसे मागे पुढे होतात. तर त्यांच्या त्या रोलमध्ये <clears throat> ज्यावेळेला ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग प्रचारक होते किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते, तर त्या प्रचारकी जीवनापासून मग भारतीय जनता पार्टीचे ते संघटन मंत्री झाले अखिल भारतीय, इथपर्यंत लांबून नाही थोडं जवळून बघण्याचा योग आला आणि त्यांच्यातली संवेदनशीलता, त्यांच्यातली निर्णय क्षमता, त्यांच्यातलं दटके राहणं म्हणतात की एखाद्या विषयामध्ये खंबीरपणे उभं राहणं, हे मी पाहिलं, हे माझं भाग्य आहे. मग पुढे त्र्याण्णव नंतर मी संघाच्या कामात आलो, मग बी जे पीच्या कामात आलो. मध्ये गॅप पडली कारण ते त्यांचं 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 गुजरातचे मुख्यमंत्री झाले. कधीतरी मी गुजरातमध्ये गेलो तर अपॉइंटमेंट मागितली, मिळाली. ते मग पुन्हा एकदा चौदाला ते पंतप्रधान झाले, मी राज्याचा मंत्री झालो, पुढे राज्याचा अध्यक्ष झालो, पुन्हा भेटीगाठी सुरू झाल्या. पण कधीही काही माणसांचं काय होतं की ते जसं जसं मोठे होतात तसं त्यांच्यातल्या काही गुणां गुणांचं डायल्युशन होतं. मग थोडा माणूस अहंकारी होतो, यांचं असं डायल्युशन कधी झालं नाही.
त्यांच्या पंतप्रधान होण्यामुळे जो फरक पडला देशाला तो वेगळा, पण ते केंद्रात आल्यानंतर पक्षासाठी तो एक प्रकारचा पॅराडाईम शिफ्ट होता. पूर्ण बदल पक्षाच्या संघटनेमध्ये, कार्याच्या शैलीमध्ये कदाचित आणि इतर अनेक गोष्टींमध्ये बघायला मिळाला. या बदलांकडे तुम्ही कसं बघता आणि त्याचं श्रेय तुम्ही नरेंद्र मोदींना कसं द्याल?
मोदीजी पंधरा वर्ष सलग गुजरातचे मुख्यमंत्री राहिल्यामुळे गुजरातमध्ये जो त्यांनी प्रचंड विकास केला त्या विकासाचं एक आकर्षण देशभरातल्या थेट काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या भाषेचा अडसर दूर करून सर्वसामान्य माणसाला ते आकर्षण राहिलं आणि त्यामुळे ते नॅचरल इव्होल्युशन होतं. असं लादलं नाही की मोदीजी को पंतप्रधान बनाओ, देखो देश पुरा बदल जाएगा. त्याप्रमाणे ते पंतप्रधान झाले. पण ते पंतप्रधान झाल्यानंतर जसं सर्वसामान्य माणसाचं भलं झालं, देशाची मान जगामध्ये उंचावली, तसं पक्षालाही खूप फरक पडला. कारण ते आणि इकडे देवेंद्रजी हे दोन राजकीय नेते असे आहेत की ज्यांनी प्रशासनाच्या बरोबरीने संघटनेकडे तेवढंच लक्ष दिलं. मोदीजी आजही आमच्या अखिल भारतीय बैठकीत पूर्ण वेळ उपस्थित राहतात. दोन दिवसापैकी दोन तास आले नाही, पूर्ण वेळ उपस्थित राहतात. पूर्ण ऐकत असतात की कुठला प्रांत काय म्हणतोय, कुठे कुठे आपली छोटीशी टिप्पणी करत असतात. त्यांच्या समारोपामध्ये संघटनेच्या बैठकीच्या समारोपाला जे आवश्यक आहे की कार्यकर्त्यांनी कसं वागावं, आगामी काळ कसा आला आहे, हे सगळं दिशादर्शन असतं. म्हणजे आता मी पंतप्रधान झालो, आपण नॅशनल पॉलिसीजचं बघू असं न होता पक्षाचंही धोरण कसं असावं याच्यात ते इन्व्हॉल्व असतात. आणि त्यामुळे चौदा नंतर त्यांच्या करिश्म्याचा, व्यक्तिमत्वाचा तर पक्षाला फायदा झाला, पण एक पक्षाला वैचारिक स्पष्टता, वैचारिक दिशा, वैचारिक बैठक आणि सगळ्यात म्हणजे शिस्त. कुछ भी चलेगा नहीं चलेगा की बाबा मोदीजी विचारतील जरा नीट करा, अशी एक डिसिप्लिन पण त्यांनी डेव्हलप केली.
तुमचं आता खातं शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे म्हणून त्याबद्दल प्रश्न विचारते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे शिक्षणाकडे बघण्याचे त्यांचे जे पैलू आहेत, त्यांचे जे विचार, व्हिजन त्यांचं आपण म्हणूया, हे खूप, त्याची रेंज खूप मोठी आहे. म्हणजे एकीकडे ते म्हणतात की पारंपरिक शिक्षण आपण पुन्हा एकदा आणलं पाहिजे, आयुर्वेदाबद्दल बोलतात ते, योगाबद्दल बोलतात, त्याचवेळी ए आय हे आपलं भविष्य आहे हे सुद्धा सांगायला ते विसरत नाही. त्यांची शिक्षणाची विजन आणि तुमचं खातं याचा मेळ कसा घाला?
मोदीजींना मी ब्याऐंशीपासून पाहतोय की ते उत्तम कवी आहेत, ते उत्तम लेखक आहेत, ते उत्तम चिंतक आहेत आणि त्यामुळे वरवरची मांडणी त्यांची कधी नसते. तर त्या मांडणीमध्ये देश शिक्षणाशिवाय पुढे जाऊ शकणार नाही, आगामी काळामध्ये पैसा ही प्रॉपर्टी नाही, ज्ञान ही प्रॉपर्टी आहे, हे त्यांनी बरोबर हेरलेलं आहे. आणि त्यामुळेच ते शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या आधी परीक्षा पे परीक्षा की तयारीमध्ये बोलतात, मग ते खेळाडूंशी बोलतात, मग ते मोठ्या प्रमाणात नवीन शैक्षणिक धोरणाचा आग्रह धरतात. त्यांनीच तर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस साली घोषित केलं. ते मोठं आश्चर्यच आहे मोदीजींचं की तशी कुठलीही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसताना त्यांना सगळंच माहिती असतं. त्याचं ग्रास्पिंग खूप जबरदस्त आहे. आणि त्यामुळे ए आय माझ्यासारख्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला थोडं उशिरा कळलं असेल, पण त्यांनी केव्हाच ही हा दे जगाचा वेध घेऊन केव्हाच मांडला असेल.
पंतप्रधान मोदींची दुसरी टर्म ज्या वेळेला होती त्यावेळेला तुम्ही राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष होतात भाजपाचे. पक्ष संघटनेमध्ये तुम्ही राज्यात काम करताना आणि ते केंद्रात एवढ्या मोठ्या पदावर असताना तो कामाचा अनुभव कसा होता? तुमची विजन, त्यांची विजन, राज तुमची राज्यासाठीची विजन, त्यांची केंद्रातनं असलेली महाराष्ट्रावरची दृष्टी, कसा होता कामाचा अनुभव आणि आठवणी त्या काळातल्या काही असतील तर?
मग एकोणीसला चौदाला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून पार्टीने त्यांना घोषित केल्यानंतर त्यांचा देशभर प्रवास सुरू झाला. त्या प्रवासातली लोकसभेच्या निवडणुकीच्या सहा महिने आधीची बैठक मला आठवते बांद्राला झाली. आम्हाला एक वीस बावीस जणांना ते घेऊन बसले आणि पूर्ण निवडणूक त्यांनी आमच्या डोळ्यासमोर आणली की कसं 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 पुढे जायचं, विजयी झाल्यानंतर काय करायचं हे आमच्या डोळ्यासमोर उघडलं. ते म्हणाले की ज्या माणसाकडे सायकल नाही त्याला आपण हे स्वप्न दाखवलं पाहिजे आणि व्यवहारात आणलं पाहिजे की तुझी सायकल होईल. ज्याच्याकडे सायकल आहे त्याला आपण हे स्वप्न दाखवलं पाहिजे की ह्या देशाची प्रगती आम्ही सत्तेत आल्यानंतर इतकी करू की तुझी टू व्हीलर होईल, टू व्हीलरला म्हणू की तुझी फोर व्हीलर होईल, फोर व्हीलरला म्हणू की तुझं घर होईल. आणि ते त्यांनी गेल्या अकरा वर्षात व्यवहारात आणलं. ते त्यांनी तेराला मांडलं. मग पुढे मी मंत्री झालो, प्रदेशाध्यक्ष झालो. प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा राज्याचं विश्लेषण आणि राज्याची माहिती माझ्याकडे जेवढी नसायची तेवढी त्यांच्याकडे असायची. यंत्रणा तर सगळ्यांकडे असते, पण त्यांना इंटरेस्ट होता की महाराष्ट्रात काय चाललं आहे, क्यों भाई उद्धव जी क्या बोल रहे हैं, पवार साहब क्या करते हुए, आपको मालूम है की ये हुआ. मग बऱ्याच गोष्टी मला माहितीच नसायच्या. त्यातून मलाही सवय झाली की आपण प्रिपेअर्ड राहिलं पाहिजे. आपण दिवस धकवणं ज्याला म्हणतो असं धकवण्यातून काही लाभ होणार नाही. तर मोदीजींचं ते वैशिष्ट्य आहे. आणि महाराष्ट्राचा अध्यक्ष बाहेर गेला आणि तमिळनाडूचा आला, तिथे तमिळनाडूच्या राजकारणावर बोलणार, तमिळनाडचा बाहेर आला आणि जम्मू काश्मीर आला तर जम्मू काश्मीर राजकारण बोलणार. देशाच्या प्रत्येक राज्यातल्या प्रमुख पंचवीस जणांची इत्थंभूत माहिती त्यांच्याकडे नेहमी असते.
की ये क्या कर रहा है, ऐसा क्यों कर रहा है, अरे भाई इसे कोई बात करे.
त्यांच्या त्यांचं जे नाव आहे त्या भोवती बऱ्याचशा कॉन्ट्रोवर्सीज जोडल्या जातात. म्हणजे अगदी गोध्रापासून ते अगदी अलीकडे संविधान धोक्यात आहे, धर्माधर्मांमध्ये फूट पाडली जाते वगैरे बऱ्याच टीका त्यांच्या त्यांच्यावरती होत असतात, पक्षावरती होत असतात. त्यांची फारशी प्रतिक्रिया त्याच्यावरती ऐकायला मिळत नाही. त्याचं कारण काय आणि ही भाजपची शैलीच आहे की ही पंतप्रधान मोदींची शैली आहे?
भाजपची शैली आहे, पण मोदीजींच्या काळामध्ये ती शैली अधिक प्रस्थापित झाली. ते असं म्हणतात की झाडाला फळ असेल आणि ते चांगलं असेल, ते खाण्यासारखं असेल, ते आपल्या नजरेला थोडं खुपत असेल, बघा यांच्या झाडाला केवढे आंबे आले, तिथेच लोक दगडं मारतात. त्यामुळे मुळात तुमच्यावर लोक टीका करतात, याचा अर्थ तुम्ही आता प्रॉमिनंट होत चालला, तुमचं एक महत्त्व निर्माण होत चाललं. सेकंड थिंग म्हणजे अशी टीका जी आहे ती काय अंगाला लागत नाही. आणि त्यामुळे त्यांनी धोरण असं ठरवलं की तुम्हाला जी टीका करायची करा, त्याच्यावर मी उत्तर देणार नाही, मी कामातून उत्तर देईन. संविधान विषयामध्ये त्यांनी कामातून उत्तर दिलं. संविधान दिन त्यांनी देशात एस्टॅब्लिश केला. संविधानाला नमस्कार केल्याशिवाय ते कुठलीही शपथ घेत नाहीत. असं देशभरामध्ये संविधानाचं जे महत्त्व आहे ते त्यांनी वाढवलं. मग ठिकठिकाणी संविधान सभागृह निर्माण करण्याचा प्रेरित केलं सगळ्यांना. आपोआपच संविधान बदलायला निघाले, नावाची टीका संपली. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचं काम करता, लोकांना टीका करू द्या. टीका करण्यातून आपल्याला कळतं की आपलं काय चुकतं आहे, आपण ते करेक्ट करू आणि आपल्या कामातून जाऊ. आता ही कार्यपद्धती मूळ जनसंघ, जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीची आहे. मुळात ती कार्यपद्धती संघाची आहे. आम्ही सगळे संघाचे स्वयंसेवक आहोत. सगळं प्रशिक्षण आम्हाला संघाने मिळ संघाकडून मिळालं. पण ती कार्यपद्धती मोदीजींची दरात दोन पर्सेंट जास्त आहे. त्यामुळे ते बिलकुल डिस्टर्ब होत नाहीत, बिलकुल विचलित होत नाहीत, बिलकुल रिॲक्ट होत नाहीत. एकही शब्द असा बाहेर पडू देत नाहीत की जो त्यांना मागे घ्यावा लागेल.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाचे संबंध हे गेल्या दहा वर्षामध्ये बरेच बदललेले आहेत आणि अनेक जाणकार हे त्यांना त्याचं श्रेय देतात. ते जे निर्णय घेतात मग तो कितीही कॉन्ट्रोवर्शियल असू दे, जसं की कलम तीनशे सत्तर हटवणं, त्यानंतर बरेच वाद झाले, त्यांचं कौतुकही झालं, किंवा तीन तलाकचा निर्णय असेल, वाद झाले, त्यांचं कौतुकही झालं. पण असे निर्णय घेताना कुठेही ते असं दुमत दिसत नाही त्यांचं स्वतःच्या निर्णयाबद्दलचं, कुठेही त्यांचं हेजिटेशन दिसत नाही. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये सुद्धा भूमिका थेट असते. मग तो युक्रेनचा युक्रेन रशिया युद्ध असू दे, रशियाकडनं तेल खरेदी करणं असू दे, किंवा इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा वाद असू दे, आम्ही युद्धाच्या बाजूने कधीही बोलणार नाही, आम्ही दहशतवादाच्या विरोधात आहोत, थेट भूमिका असते त्यांची. याबद्दल काय सांगाल?
ज्यावेळेला माणसाला स्वतःला काही घालवायचं नसतं, हा माझं काय जाणार आहे, त्यावेळेलाच तो स्वतःच्या मतांच्या बाबतीमध्ये आग्रही राहू शकतो, अदरवाईज तो बेट बोटचेपा होतो. मोदीजी बिलकुल बोटचेपे नाही. हां भाई ठीक आहे ठीक आहे, आप जो बोल रहे वैसे करेंगे, हे ते कधीच करणार नाही. दुसरं, ज्याला आपल्याला जे करायचं त्याची स्पष्टता असते, परिणामांची नीट स्पष्टता असते, विचाराची स्पष्टता, मांडल्यानंतर परिणामाची स्पष्टता, अंमलबजावणीची स्पष्टता, तो माणूस हे करू शकतो. मोदीजींनी आयुष्य सगळं म्हणजे कळायला लागल्यापासून संघ, संघाने सांगितलं म्हणून bjp, हां सगळ्यांनी म्हणून ठरवलं म्हणून पंतप्रधान, या सगळ्या भूमिकेमध्ये सगळा वेळ त्यांचा समाजाच्या हिताचं चिंतन करण्यामध्ये गेला आहे. त्यामुळे काही जणांना नव्याने चिंतन करायचं आहे, यांचं तयारच आहे. हां, तीनशे सत्तर कलमचं काय करायचं त्यांचं तयार आहे, तीन तलाकचं काय करायचं त्यांचं तयार आहे, समान नागरिक कायदा काय करायचं तयार आहे, वन नेशन वन इलेक्शन त्यांचं तयार आहे. ते फक्त टप्प्याटप्प्यावर ते बाहेर काढतात. अजून त्यांचं काय काय तयार आहे मला माहीत नाही, पण असं जे जे काही देशाला आणि जगाला उपयोगी आहे ते त्यांचं तयारच आहे. त्यासाठी त्यांना सेमिनार घडवावे लागत नाही, पेपर्स मांडावे लागत नाही, विचारवंतांकडून फिडिंग, ते सगळ्यांना रिस्पेक्ट देतात, सगळ्यांचं ऐकतात, पण त्या विचारवंताने मांडण्यावर यांचं काही चिंतन तयारच आहे.
ते सोशली फार ऍक्टिव्ह आहेत, म्हणजे सोशली म्हणजे ऑफकोर्स ते समाजकारणामध्ये असणारच, मी तसं म्हणत नाहीये. त्यांचे योगाचे व्हिडिओज आपल्याला दिसतात, त्यांचे भाषणाचे व्हिडिओज दिसतात, त्यांचे पंतप्रधान जे पंतप्रधानांचं जे निवासस्थान आहे तिथे जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्याबरोबरचे व्हिडिओज दिसतात, त्यांचे लहान मुलांमधले व्हिडिओज दिसतात, ते परदेशात जातात तेव्हा अनिवासी भारतीय जे तिथे आहेत त्यांच्याबरोबरचे हृदय क्षण त्यांचे दिसतात. म्हणजे लोक ज्या सोशल मीडिया फ्लॉन्ट करतात तिथे पंतप्रधान मोदींची एक वेगळी प्रतिमा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं पंतप्रधान असतानाही, इतकं बिझी शेड्यूल असतानाही स्वतःचं, तर म्हणजे ते चेअरमन नाही आहेत, कधी होणार नाहीत कुठे चेअरमन, पण स्वतःचं एक अप्रतिम संस्कारधाम नावाचं रेसिडेन्शियल स्कूल आहे. ज्या संस्कारधाम नावाच्या रेसिडेन्शियल स्कूलमध्ये आपल्या मुलांना घालावं असं गुजरातमध्ये कच्छपासून ते इकडे सुरतपर्यंतच्या माणसाला वाटतं की संस्कारधाम में मेरे बच्चों को ॲडमिशन मिळणार आहे. ते त्याच्यामध्ये कीन इंटरेस्ट घेऊन आहेत सगळ्या धावपळीतून. त्यांना मिळणारी प्रत्येक भेटवस्तू, नॉर्मली आम्ही सगळे राज्यकर्ते काय करतो ते तिथे तिथे ठेव विसरतो, आम्हाला संकोच वाटतो की कसं घ्यायचं, पण त्यांची यंत्रणा त्यांना मिळालेली प्रत्येक गोष्ट घरी घेऊन येते. त्याचा दर तीन महिन्याने सहा महिन्याने ते मोठं ऑक्शन करतात. त्या ऑक्शनमधून येणारे पैसे मुलींच्या शिक्षणावर खर्च करतात. आता हा त्यांना इतरांनी आपली इमेज उभी करण्यासाठी तयार केलेला प्रोग्राम, केलेला इव्हेंट,
एक्झॅक्टली मी हेच आता म्हणणार होते की शो ऑफ म्हणून त्यांच्यावर बरेचदा याच्यावरनं टीका होते.
हा त्यांचा स्थायीभाव आहे, हा त्यांचा स्थायीभाव.
त्या स्थायी भावाला काही वेगळं करावं लागत. त्यांचा अजेंडा सर्वे सुखिना संतु सर्वे संतु निरामया. योगासुद्धा का, जगाने योगा केल्याशिवाय जग निरोगी होणार नाही. त्यामुळे सर्वे सुखिना संतु, सर्वे जण सुखी व्हावे, सर्वे संतु निरामय म्हणजे सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, हा त्यांचा अजेंडा नाही आहे. ही त्यांची कमिटमेंट आहे, ही त्यांची आतून बांधिलकी आहे.
नोकरीमध्ये साठ वर्ष हे रिटायरमेंटचं वय असतं. राजकारणामध्ये साधारण पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर व्हावं असं म्हणतात, आजकाल तशी चर्चा सुरू झालेली आहे. पण पंतप्रधान modi आता पंच्याहत्तर होत आहेत, त्यांची एनर्जी बघता ते काही इतक्यात लवकर रिटायर होतील असं वाटत नाही आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांनी एवढ्या लवकर रिटायर होऊही नये. तुमचं मत काय त्याबद्दल?
कसं आहे, नोकरीतली रिटायरमेंट ही नवनवीन लोकांना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी आहे. नोकरीतली रिटायरमेंट ही तुमची कार्यक्षमता थोडी कमी झाली, जरा अधिक कार्यक्षमतेची फ्रेश माणसं आणावं यासाठी ती रिटायरमेंट आहे. आपल्या समाजामध्ये सामाजिक काम करणाऱ्या, हे जरी राजकीय क्षेत्र असलं तरीसुद्धा आम्ही त्याच्याकडे सामाजिक क्षेत्र म्हणूनच पाहतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही नेतृत्वाने, म्हणजे अगदी कृपलानींपासून ते गांधीजींपासून ते सावरकरांपासून ते कलाकार म्हणून लता मंगेशकरांपासून कोणीही रिटायरमेंट नाही, कोणी रिटायरमेंट का? तर आपलं जे आहे त्याचा अधिकाधिक उपयोग आपल्या मृत्यूच्या शेवटच्या क्षणामध्ये येईल. मग आमच्याकडे संघात त्यामुळे वाक्य आहे, कार्यमग्नता जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती. सतत काम करा, विश्रांती हो काय किती वर्ष करायचं, किती वर्ष करायचं म्हणजे बा म्हणजे म्हातारा झाला म्हणून बाकी तुझं दिनक्रम बंद करणार आहे काय? तर म्हातारा झाला म्हणून मी एक दोन वेळा जेवणार नाही, जेवणार आहे. म्हातारा झाला म्हणून झोपणार नाही, झोपणार आहे. तसं म्हातारा झालो तरी माझं सामाजिक काम चालू राहिलं पाहिजे. त्यामुळे मोदीजींची नोकरी नाही आहे, त्यातून रिटायरमेंट नाही आहे. त्यांनीसुद्धा ठरवलं असेल की ह्याच भूमिकेत की दुसऱ्या भूमिकेत, पण मला अटलजी वगैरे केवढी मोठी उदाहरण आहे. शेवटच्या क्षणापर्यंत अटलजींच्या पंतप्रधान असताना दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन, पण त्यांनी थांबलं नाही. ते जे काही डॉक्टरांनी सल्ला दिला तेवढंच थांबलं. मला आठवतं की अटलजी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या उद्घाटनाला त्याला गुडघ्याचं ऑपरेशन झालं, ते अतिशय सावकाश चालत होतं. माझा खूपच पुन्हा एकदा ऑल india जनरल सेक्रेटरी असताना त्या घरोबा असल्यामुळे अटलजी डॉक्टर ने कहा है, अरे डॉक्टर ने कहने तक रुकने से क्या होता है, जितनी आवश्यकता है. त्यांनी तेव्हा एक वाक्य मला चांगलं ऐकलं, ते म्हणाले की काळजी करण्यासारखं काही नाही, काळजी घेण्यासारखं खूप आहे. त्यामुळे काळजी बिळजी मी करत नाही. त्यांनी काळजी घ्यायला सांगितलेलं आहे, आहिस्ते चलो मैं चल रहा हूँ. हा अटलजींचा परिपाठ सगळ्यांचा आहे. ते मोदीजींनी का रिटायर हो? आजही त्यांची बुद्धी तल्लक आहे, दिशा दर्शन ते उत्तम करताय. सगळं जग, विशेषतः सर्वसामान्य माणूस म्हणतोय की हा माणूस पंतप्रधान राहील तोपर्यंत देशातले सगळे प्रश्न, जगातले सगळे प्रश्न संपणार आहेत. तर रिटायर होण्याचं काही कारण नाही.
मला आठवतंय तुम्ही एक विधान केलेलं होतं की पंतप्रधान modi फक्त दोन तास झोपतात. हे खरंच खरं आहे की तुम्ही विरोधकांच्या टीकांना उत्तर देताना हे म्हटलं होतं?
नाही, आमच्यापैकी अनेक नेत्यांच्या बाबतीत आहे, मोदींच्या बाबतीत तर शंभर टक्के आहे. तर मोदींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक म्हणून इतकं व्यायाम केलेला आहे, कारण संघामध्ये मन, बुद्धी, आत्मा, शरीर या सगळ्यालाच तेवढं महत्त्व होतं. संघाची जर तुम्ही एक तासाची शाखा पाहिली त्याचे पार्ट आहेत, मग त्याच्यामध्ये सामूहिक गीत आहे, त्यात वैयक्तिक गीत आहे, त्यात खेळ आहेत, त्यात सूर्यनमस्कार आहे, त्यात एक बौद्धिक आहे, असं ते एक तासाचं डिस्ट्रीब्युशन असतं. संघाचे स्वयंसेवक असल्यामुळे त्यांनी शरीराकडे खूप चांगलं लक्ष दिलं. योगामधले ते मास्टर झाले. हां, तब्येतीची ते पुरेशी काळजी करतात, काही भरमसाठ खातातच करत नाही, डॉक्टरने सांगितलेलं आपल्याला झेपणारच खातात. त्याच्यामुळे ते दोन तास झोपतात हे माझं म्हणणं आहे, कारण त्याशिवाय इतकं काम नाही. मध्ये अनेक वेळा विदेशातून आले की डायरेक्ट लोकसभेत जातात. कोण जाईल बोंबलायला जाय, ते काय तुम्ही म्हणता जेटलॅग वगैरेसाठी तो एक दिवस काढेल, उतरले की चालले. याचं कारण त्यांनी स्वतःचं शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा हा सामाजिक कामाला अधिकाधिक वेळ द्यायचा असतो, न्याय द्यायचा असतो, असं डेव्हलप केलेलं आहे. हे देवेंद्रच्या बाबतीत आहे. देवेंद्रजी चौदा ते एकोणीस रात्री तीनच्या आधी झोपलेले कधी मी पाहिलेच नाही. मी रात्री दोन दोन वाजता फायली घेऊन जायचो, त्यावेळेला आमिर खान सारखा माणूस बसलेला असायचा. तो मी आज जाऊन पटकन आमिर खान म्हणायचो, दो मिनिट की साई आहे, हा आप जाइए. तो म्हणजे आमिर खान बसतील म्हणाले, तीन वाजता भेटतील आणि जातील. पण म्हणून मग देवेंद्रजी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तीनलाच अवेलेबल झाले, असं कधी झालं नाही. सेम अबाउट मोदीजी. मग मोदीजींचा आदर्श घेऊनच देवेंद्रजींसारखे व्यक्तिमत्व दिवसाचे अधिकाधिक तास काम करतात.
तुमच्या तरुण वयामध्ये तुम्ही एकत्र काम केलं, मग ते पक्षासाठी असू दे, संघासाठी असू दे, विद्यार्थी परिषदेसाठी असू दे, एकत्र काम करायचा तो अनुभव होता. त्यानंतर narendramodi पंतप्रधान झाले, तुम्ही राज्यामध्ये पक्ष संघटनेत कार्यरत झालात, मंत्री झालात राज्यामध्ये. त्यांच्या नेतृत्वात इतके वर्ष काम करण्याचा अनुभव कसा राहिलाय आणि अशी एखादी आठवण जी आयुष्यभर विसरता येणार नाही?
त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचा अनुभव हा राहिला की नेता कसा असावा. अटलजींनीच नेत्याची व्याख्या केली, नेता तो की जो नेतो, जो एकटाच चालला, बाकीचे राहिले मागे. मोदीजींनी सतत सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य माणसाच्या प्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्त्याला पोझिशन देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे खूप त्यांच्याबद्दलच्या आठवणी आहेत. पण साधं आपण त्यांना रिसीव्ह करायला लाईनअपमध्ये उभं राहिलो तर तो नॉर्मल लाईनअप कसा असतो की नमस्कार नमस्कार नमस्कार, ते लाईनअपमधल्या प्रत्येक माणसाची जुनी आठवण करून बोलतात.
मला लाईनअपमध्ये म्हणणार पेट जरा कम करो. हां, मग आपण उलट त्यांच्यावरच्या प्रेमामुळे असं काही ते म्हणेल याची वाट बघत असतो. हे काय ते काही न म्हणता गेले तर आपल्याला चुकल्यासारखं वाटतं, त्याने आज आपल्याला काहीच म्हटलं नाही. म्हणजे मला आठवतं की अजित पवार अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेमध्ये आली, त्यानंतरच्या जवळजवळ पहिल्या पुण्याच्या कार्यक्रमामध्ये माझ्या शेजारी दिलीप वळसे पाटील उभे होते. तर त्यांनी दिलीप वळसे पाटलांच्या पाठीवर हात मारला, तो दिलीपराव कसे हो, ते चक्रावले, ते ते पुढे गेले, पुढच्या माणसाला नमस्कार करते, म्हणजे की फार कधी मी त्यांना भेटलो नाही रे. म्हटलं त्यांनी लाईनअपमध्ये कोण कोण असतात याची यादी घेतलेली असते, त्या प्रत्येकाचं वैशिष्ट्य घेतलेलं असतं आणि त्यामुळे तुम्ही एक जुने नेते आहात, अभ्यासू नेते, त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांनी तुझ्या पाठीवर हात मारला. तर ही ह्या अशा काही आठ अशा आठवणींची मोठी यादी.
पंतप्रधान मोदींसारखं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आता पंच्याहत्तर वर्षांचं होतंय. आपण सगळ्यांनीच त्यांना अभिष्ट चिंतन करूया. आणि चंद्रकांत पाटीलजी, तुम्ही त्यांच्या आठवणींना एवढा उजाळा दिलात, त्यांच्या कारकिर्दीवरती एवढा आमच्याशी बोललात, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तर या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.